बरं, काय सांगाल आज तुम्ही जिंकलात? मिस्टर आलेत का?
हो.
काय बोलवा त्यांना.
संजू.
बहारो फूल बरसाओ, करू मी पापी मन पण धडधड धडधड करतंय र. नाही नाही, ह्यांनाच बोलवलंय ना पण.
हो.
दादा दादा इकडे बरं. नेमकं माझ्याकडे दोन तीन लग्नाची बाकी आहेत माणसं. तुझा अ- तुझा अनुभव घेतो रे विचारून. काय नाव बाळा तुझं?
संजय.
संजय. संजू कोण आहे मग?
म्हणजे
बरं बरं हां. तुम्ही एम I D सीत होते. मी परवाच एम I D सीत कार्यक्रम झाला माझा. गौतमी पाटील होते माहिती आहे. बरं, कोणी प्रपोज केला होता?
मीच गेला.
पहिले मी मेसेज केला होता व्हॉट्सअपला.
म्हणजे त्यांनी मेसेज केला. नंबर कोण दिलता?
नाही, ते माझ्या भावाचे फ्रेंड होते, तर त्याच्या फोनमध्ये नंबर सेव्ह होता.
मग तिथनं तुम्ही नंबर घेतला. बिल देऊ नका. हां, मेसेज कोणी केला पहिला? त्यांनी केला. काय मेसेज केला?
मी फक्त हाय केला, मग डिलीट करून टाकला होता.
हां, मग पुन्हा तुम्ही काय केलं?
मी विचारलं कोण आहे, कोण आहे विचारलं.
मग तुम्ही काय म्हणले?
माझ्या बहिणीने रिप्लाय दिला होता, तुला कोण पाहिजे?
मग
मग मी ब्लॉक करून ठेवलं होतं.
मग पुन्हा
नंतर मग त्याने मला फोन घेऊन दिला दिवाळीला.
डायरेक्ट फोनच घेऊन दिला. किती पगार होती तिकडं?
वीस हजार.
आणि फोन केवढा दिलता?
हजार रुपये.
व्हॉट्सअपचा नव्हता का?
नाही.
Hello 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 आलास का?
hello.
हां, मग पुन्हा मग प्रपोज कोणी केला?
काही नाही.
प्रपोज तिनेच केला.
बरं, मग तुम्ही काय म्हणले?
मी काहीच नाही म्हणलो, हो बोललो.
लगेच
हो.
लग्न कुठे केलं?
लग्न इकडे आळंदीला.
दोघं जाऊन?
हो, नाही घरचे होते ना.
तुमच्या तुमच्या
हो.
नाही.
आता ठीक आहे ना? खुश आहेत ना?
हो.
बस झालं, बाकीच काय करायचं आपल्याला? चांगलं सुखी राहा बाबा, सुखी ठेव पोरीला. ये बाई इकडं. हा का? हे काय आळंदीतच कामाला आहे. उचला बायकोला. ऐ उचल बाबा. नाही नाही तर बक्षीस नाही देणार. पण नाही नाही. हे हे सगळी लव्ह स्टोरी उद्या मी इंस्टाग्रामला टाकणार आहे. उद्यापासून रोज लोकांनी सगळे तुम्ही दोघांनी एकमेकांकडे बघायचं, स्टोरी ऐकायची. ओके, येस, छान वाटलं.